Não precisa. Ó, ó, ó. Não precisa. Ó. Levanta, Betina, vem. Vem, filha. Vamos pegar a bola, vem. Você para com isso, vem dentro.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. जर एका आईला जर तीन जुळे मुले झाले तर खूपच अवघड असतं बरं का त्या आईचं सांभाळायचं. तर हे तीन छोटेसे चिमुकले आहेत आणि आई बघा कशी यांना सांभाळत आहे आणि कशी यांना हँडल करत आहे. तर प्रत्येकाचं असतं की आपली आई आपल्याला घ्यावं, पण एक मुलं असलं ना तर खूप चांगलं असतं. आणि असे तीन तीन मुलं असल्यावर तर खूप अवघड असतं. आणि तिन्ही पण तेवढ्याच वयाचे आहेत की त्यांना काही असं समजायचं वगैरे नाही आहे की त्यांना कोणालाच समजत नाही आहे. तर ही आई एकटी तीन मुलांना खूप छान सांभाळत आहे बरं का, कोणालाही रडवत वगैरे नाही आहे. पण तिन्हीला तिन्हीला सांभाळायचं म्हणून खूप अवघड असतं बरं का. तर खरंच आईचं कौतुक करायला पाहिजे. आणि मला तर पहिल्यांदाच बघितले की जुळे दोन होतात, पण आता तीन बघितले. तुम्हीसुद्धा कधी जुळे तीन मुलं असलेले बघितले का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.